सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जे काही माझी प्रेस या ठिकाणी घेतलं त्याबद्दल मी उपस्थित झाले त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. एकीकडे गेल्या त्या विधानसभाच्या निवडणुका संपल्या तेव्हापासून जे काही आरोप प्रत्यारोपाचे जे काही आपल्यावरती आमच्यावरती आरोप केले गेले, स्थानिक जे आमदार निवडून आले आणि कुठेतरी समन्वय म्हटल्यापेक्षा त्यांनी त्यांच्या अधिकारात किंवा ते आमदार झाल्यानंतर आता भविष्यामध्ये तुम्ही जे काही कामं आणाल त्याच्यामध्ये आमचा त्यांच्यावरती कुठला अधिकार नाही, त्या कामाचं भूमिपूजन करण्याचा अधिकार त्यांना राहील. परंतु मागच्या सरकारच्या काळामध्ये सर्व वर्क ऑर्डर झालेले आहेत, करेंबा आदेश झालेला आहे, परंतु मधल्या निवडणुकीच्या याच्यामुळे ते कामं आपण करू शकलो नाही. म्हणून त्या कामाचं भूमिपूजन आपण करण्याला सुरुवात केली आणि लोकांनाही तिथल्या स्थानिक सरपंच असेल, गावातील आपले कार्यकर्ते असतील, तर सर्वांना त्याची जाणीव आहे की हे कामं कधी मंजूर झाले. मागच्या अडीच वर्षामध्ये न भूतो न भविष्यातील कामं शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सरकार आल्यानंतर या मतदारसंघामध्ये तुम्ही पाहिले असेल करोडोची कामं या ठिकाणी मंजूर झाली. त्या कामाचं काही कामाचं आपण बरेच ऑनलाईन भूमिपूजन केले, ते कामं सुरू केले. एक आपलं उदाहरण द्यायचं झालं, पेनटाकळी प्रकल्पाचं कालव्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेब ते मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये आपण त्यांच्याकडनं ते मंजूर करून घेतलं आणि त्या कामाचे टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, कामाचं भूमिपूजन ऑनलाईन झालं, त्याचं भूमिपूजन केलं. आणि यांनी विधानसभेचा आमदार जोपर्यंत विधानसभा अध्यक्ष त्याला शपथ देत नाही तोपर्यंत ऑथोराईज त्याच्या आमदारकीला सुरुवात होत नाही. म्हणून यांनी तिकडे जायचं, मुंबईला जायच्या अगोदर अधिवेशनाच्या मध्ये शपथ घ्यायच्या अगोदरच इकडं आम्ही केलेल्या कामाचं भूमिपूजन त्यांनी केलं. मग तो याचा भंग होऊ शकत नाही. एकीकडे जर तुम्हाला कुठल्याही डिपार्टमेंटचा कामाचं भूमिपूजन करायचं असेल तर संबंधित विभागाचा मंत्री, मग राज्य असो कॅबिनेट मंत्री असो, त्यानंतर संबंधित विभागाचे अधिकारी ऑथोराईज ज्याची पत्रिका निमंत्रण पत्रिका बनवत नाही, मग त्याच्या स्थानिक आमदार बी येतो, स्थानिक आपले लोकप्रतिनिधी म्हणून केंद्रीय मंत्री आपले त्यांचंही नाव त्याच्यामध्ये असायला पाहिजे. आणि शा शासनाच्या कुठल्याही कामाचं भूमिपूजन करत असताना मग हे सर्व त्याच्यामध्ये असले पाहिजे. आणि कुठंतरी वैयक्तिक आमदाराला एकट्या म्हणजे जर नियम सांगायचा झाला तर कुठल्याही शासकीय कामाचं उद्घाटन करायचं असेल तर स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून माननीय खासदार त्याच्यामध्ये, मंत्री महोदय त्याच्यामध्ये असले पाहिजेत. आणि हा झाला शासकीय कार्यक्रमाचा. कुठेतरी आम्ही ज्या कामाचं मागच्या कामाचं भूमिपूजन केलं तिथं जाऊन परत तुम्ही भूमिपूजन करता हे चुकीचं आहे.
आता तुम्ही जर तुम्हाला लोकांनी मॅन्डेट दिलं, लोकांनी निवडून दिलं, आता नवीन सरकार आलंय, नवीन सरकारच्या माध्यमातून जेवढी काही कामं तुम्हाला आणायची ते कामं आणा आणि त्याचं भूमिपूजन तुम्ही करा. परंतु आम्ही जुन्या कामाचं भूमिपूजन आम्ही करणार. आणि काही उठसूट काही आटला म्हणजे ज्याला कशाची माहिती नाही अशा पद्धतीने कुठं स्टेजवर जायचं, काहीतरी सांगायचं, मा आमदारकी केली नाही, आमदारकी जाणार नाही, सरकार आपलं आमचं आहे ना, केंद्रात आहे, राज्यात आहे, त्याच्यामुळं आणि आपले स्थानिक केंद्रीय मंत्री या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळं आमच्या डोक्यात तर सरकार आहेच ना आणि सरकार आमचंच आहे, त्याच्यामुळं कामं बी येणार आहेत. तर जर चांगलं समन्वयानं जर तुम्ही ठेवलं तर कामं चांगली होतील, नाही तर मग अशा जर अडचणी आणताल तुम्ही आमच्या कामाचं भूमिपूजन करसाल तर तो आमचा अधिकार आहे, आम्ही तो करणार आहे. आणि पर्यायानं मग तुम्हाला जे काय हे करायचं आहे ते तुमच्या पद्धतीने करा, आम्ही आमच्या पद्धतीने ते कामं करू.
आताच भाऊ अ, तुम्ही राजगड या ठिकाणचं भूमिपूजन केलं, त्या ठिकाणी आमदार यांनी पुन्हा जाऊन भूमी- भूमिपूजन केलं. हा नेमकाच श्रेयवाद आहे की विकास कामं?
नाही, श्रेयवाद म्हणणार नाही, कारण की तुम्ही पाहिला तसं त्यांच्याकडून मला जाणवतंय, मग बाबा तुम्ही आता हे काम कधीचं मंजूर आहे, त्याचं टेंडर कधी झालं, त्या कामाचं कोणा मंजूर केलं, सर्व डॉक्युमेंट आपल्याजवळ आहेत, पुरावे देतो.
हम्म.
माननीय मुख्यमंत्र्यांनी विशेष बाब म्हणून आपण त्या कामाचं काम मंजूर करून घेतलंय आणि त्या कामाला सर्व प्रोसेस करून अगोदर टेंडर झालेले, त्या कामाचं आम्ही भूमिपूजन केलं. यांनी दुसऱ्या दिवशी जाऊन स्थानिक लोकांनी त्याचं हे सांगून जे काही आमचे विरोधक आहेत त्यांनी त्यांना बोलून तिथं त्यांनी भूमिपूजन केलं. मग हे श्रेयवादासाठी चालू आहे ना, मग त्याला दाखवायचं की आता जी कामं झाली.
अ, भाऊ हम्म.
पण मी या सुज्ञ नागरिक बांधवाला विनंती करेल, कुठलंही काम या मतदारसंघामध्ये आता याला अजून कुठलं शासनाची कामच सुरू नाही त्या नवीन सरकारच्या ह्याच्यात. आता झालेली कामं गृहीत धरा की मग हे कामं अगोदरच मंजूर आहेत ना. मग तुम्ही जर सांगत असाल तर सत्य परिस्थिती लोकांना सांगा, हे काम कधी मंजूर झालं, कोणाच्या ह्याच्यात झालं, कोणा टेंडर कधी झालं आणि काम वर्क ऑर्डर कधी झाली, हे बी आता मी अधिकाऱ्याला हेच सांगणार आहे की संबंधित मंत्र्याकडनं सूचना देणार आहे, कुठलंही काम सुरू होत असताना त्या कामाचं मंजूर कधी, त्याचं टेंडर कधी झालं, त्याची अमाऊंट किती, त्याची वर्क ऑर्डर कधी झाली, एवढंही बोर्ड त्या गावात लावलं तर लोकांना समजणार.
बरोबर बरोबर. असाच प्रकार एक पेनटाकळी प्रकल्पा संदर्भात बी झालेला आहे. काय नेमके सत्यता?
मग पेनटाकळीचे तुम्ही आम्ही अगोदर निवडणुकीच्या अगोदर आचारसंहिता लागायच्या लोकसभा संपल्यानंतर ते काम मंजूर झालं, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, त्या कामाचं दुध्याला आम्ही भूमिपूजन केलं. यांनी जाऊन तिथं जे सी बी लावून ते आपल्या धरणावर भूमिपूजन केलं. मग एका एका कामाचे क्रेडिट घेण्याचाच विषय नव्हता.
बरोबर.
ते काम आम्ही मंजूर करायचं, ते काम कसं केलं काय केलं स्थानिक लोकांना नागरिकांना माहित आहे, म्हणून शेतकऱ्यांनाही माहिती आहे. त्यांना शेतकऱ्याला त्याच्या अगोदर याच्या भूमिपूजनाच्या अगोदर आपण शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे टाकले.
म्हणजे कावडे एवढे कार्यतत्पर आमदार आहेत तर मग त्यांनी इतर कामं आणा होता.
विद्यमान आमदार जे आहेत ते त्यांच्याकडून आता अधिकाऱ्यांना दमदाटी दिल्यासारखा प्रकार घडतो आहे की जर तुमच्या जे काही आहे समजा उद्घाटनात तुम्ही जासाल तर तुम्हाला कायदेशीर बाबींना सामोरं जावे लागेल आणि यामध्ये आजी माजीच्या प्रकरणामध्ये कुठेतरी कर्मचारी
हो, आम्ही आधी अधिकाऱ्याला कुठल्याही याच्यामध्ये आम्ही ओढणार नाही. आम्ही आमची स्थानिक ग्रामपंचायतची बॉडी, आम्ही ग्रामपंचायत आमचे पदाधिकारी त्या कामाचं आम्ही भूमिपूजन करणार. त्याच्यामुळे हा शासकीय काम कार्यक्रमाचा विषय येत नाही. शासकीय कार्यक्रम जरा तुम्ही मंत्रालयात राहिलेली कसा कार्यक्रम असतो, कसे शासकीय पत्रिका असते याची जरा जाणीव करून त्यांनी तुम्हाला जर ब्रीफ केलं तर तुम्हाला समजू शकतं बा आचारसंहिता काय, त्याच्यानंतर आपलं सॉरी शासकीय कामाचं भूमिपूजन कसं करत असतात, काय प्रोटोकॉल आहे, त्यांनी समजून सांगा लोकांना समजेल.
आत्ताच पांगरखेड इथे आपण उद्घाटन केलं, त्या ठिकाणी सचिवावर सुद्धा नोटीस वगैरे कारवाई झालेली आहे.
नाही, आता सचिवाचा तिथं काही संबंध नाही. सचिवानं कार्यक्रम आयोजन केलं नाही. आता प्रत्येक आता या मतदारसंघात मला काही कार्यकर्त्याची ओळख करून द्यायचं काम नाही. मग घर ना घर, माणूस ना माणूस ओळखतो. मी गावात गेल्यानंतर कोणी जर भेटायला आलं तर त्या त्याच्यावर बंदी थोडी आणू शकता तुम्ही. आता तो ग्रामपंचायतमध्ये आमच्या स्थानिक सरपंचानं बॉडीवाल्यानं आम्ही गेलो बसलो, तिथं जर तो बाजूला उभा असेल तर त्याचा दोष नाही, तो ग्रामपंचायतमध्ये होता आणि आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो.
मग काँग्रेसच्या काही नेते मंडळींची तुमच्यावर टीका होत आहे की तुम्ही आता स्वतःला माजी आमदार म्हणून घ्या, विकास काम.
नाही, मी माजी आमदारच आहे, मला मान्य बी आहे, परंतु मागच्या कामाची जाणीव करून देण्याचं काम मी या ठिकाणी करतोय. हे काम मी आणलेलं आहे, मी मंजूर केलेलं आहे सरकारच्या माध्यमातून. आणि असं झालं तर मग ते जर अडचण ताणाताणी झाली तर त्या लोकांची अडचणी येतील ना कामाच्या बाबतीमध्ये. जर यांनी याची कामं करा, मंजूर करून आणा, बिनधास्त करा, पण आम्ही आणलेल्या कामामध्ये जर अडचणी असतात तर मग त्या कामं करण्यामध्ये थोडा अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून सरकार मग जो जर क्रेडिट घ्यायचं प्रयत्न करत असेल तर सरकार म्हणून सर त्याच्यावरती निधी देण्याचं महायुतीचं सरकार आहे. मुख्यमंत्री भाजपचे आहेत, मा उपमुख्यमंत्री आपले शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री आहेत. म्हणून आता निधीचा आपलं सरकार म्हणून ज्या लोकांना आम्ही शब्द दिला त्या कामाचं आम्ही मंजूर करून घेतलं, त्या कामावरती निधी आणण्याची जबाबदारी माझीच आहे. हे नाही आणू शकत निधी, हे फक्त बोल बच्चन सारखे बोलू शकतात कुठेतरी काहीतरी. म्हणजे आता कुठलं काम कसं करावं याची अगोदर माहिती करून घ्या. मंत्रालयीन अधिकारी असले म्हणजे तुम्हाला सर्वच ज्ञात, तुम्ही आता मी आम्ही बी अनभ्यस्त होतो ना, परंतु ज्या अनुभवातून आम्ही शिकलोय तर आम्हाला कळतंय नियम कायदे, कसं काम, कसा पाठपुरावा, कुठल्या कुठल्या विभागाचा कुठला निधी कसा घेता येतो, हे जरा एकदा अगोदर याची माहिती करून घेण्याचा त्यांनी घ्यावी आणि नंतर तशा पद्धतीनं लोकांना सांगा.
विद्यमान आमदार जे आहेत ते सध्या सत्कार समारंभातच गुंग आहेत. मतदारसंघातील नव्या कोणत्याही कामांना त्यांच्याकडून सुरुवात झाली नाही. तुमचे जे काम आहेत ते कुठेतरी नव्यानं पुढे करून ते येत आहेत. अशा वेळी तुम्ही काय सांगता?
माझं एकच म्हणणं आहे, पण तुम्ही दिलेल्या पत्रावर काम मंजूर झालं एक पत्र दाखवा.
आणि त्याचं भूमिपूजन तुम्ही करा. अजून कामं त्या सरकारच्या म्हणजे अजून नेम नुकतंच एक नागपुरात शपथविधीचं अधिवेशन झालं, त्याच्यानंतर त्यांना शपथ दिली आणि आता कुठंतरी भविष्यामध्ये कामं सुरू होणार आहेत. मागच्या कामावरच पैसे निधीच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आता नवीन कामं कधी होतील, बजेटमध्ये कुठले, आता या सांगावे यांनी या बजेटमध्ये किती पैसे आणले, कुठले कामं मंजूर केले तुम्ही आमदार म्हणून ते सांगावं लोकांना.
आता एकंदरीत मतदारसंघामध्ये आपल्या का कार्यकाळामध्ये जे काही कामं राहिली आहेत त्या किती कोटीच्या अजून तयार केला
मी तर म्हणेल या मतदारसंघामध्ये न भूतो न भविष्यतीची कामं अडीच वर्षामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून आणले. मग तुम्ही शहरामध्ये पाहिलं असेल, पूर्ण ओपन ग्राउंड पाहिले असतील, रस्ते पाहिले असतील, वारकरी भवन, ते अभ्यासिका, नगरपालिका बिल्डिंग, सौंदर्यीकरण, पंचायत समितीची बिल्डिंग, प्रशासकीय महसूलची बिल्डिंग, बस स्टँड आणि हे जे काही कामं दिसते कामं आहेत. बाकी बघा तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरले तर बरेच V R, O D R, M D R, national हायवेचे कामं, ए डी पीचं काम, हॅमचे कामं मंजूर करून घेतले, त्या कामाला आपण सुरुवात केली, रस्ते सुरू झालेले हे दिसत आहेत. मग हे कामं जर आता तुम्ही जर म्हणता, मग हे जर मग मंजुरात म्हणतात, मग तुम्ही कामं मंजूर केले, हे दाखवा हे मंजुरात कधी हे कामं, पुरावे मी देतो तुम्हाला हे कामं कधी मंजूर झाले. हे निवडणुकीत आणि या कामाचा काही संबंध नाही. हे आमदार झाल्या अगोदरची कामं आहेत आणि त्या कामाचं क्रेडिट म्हणजे आम्ही पूर्ण केले आणि परत परत जर तुम्ही करणार असाल तर भविष्यात हे बरोबर नाही. तुम्ही तुमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत चांगलं काम करायला, परंतु दुसरं आमच्या कामाचं क्रेडिट न घेता तुम्ही कामं मंजूर करा, तुमच्या कामाचं क्रेडिट द्या, आम्ही तुमचा हार फुलानं सत्कार करू.
हो, शपथविधी व्हायच्या आधीच आमदारांनी काही ठिकाणी भूमिपूजन केले, काय
ते तर आमदार ऑथोराईज आमदारच झाले नाही तुम्ही ना, म्हणजे इथं निवडून आले जोपर्यंत तुम्हाला तोच मग आता तुम्ही हे करा ना, तुम्ही माहिती घ्या ना, मग तुम्ही कसं केलं, मग ते काम कधीच मंजूर, मग इकडं आमदार झालं की तिकडं डायरेक्ट काम मंजूर झालं असं होतं का?
मग तो निधी कुठून आला असेल?
कुठलंही काम मग हे अधिवेशनं होतात, उन्हाळी, पावसाळी, हिवाळी जे काही अधिवेशनं होतात त्याच्यामध्ये आपल्याला बजेटवर पैसे दिले जातात. त्याच्यानंतर आपल्याला कुठल्याही कामावर तर मग आता मागच्या कामामध्ये जे काही नैसर्गिक आपत्ती येतात त्याच्यावरती तशा पद्धतीने त्याच्याबद्दल तरतूद केल्या जाते. ज्या ज्या विभागाची मागणी येते मग त्याच्यामध्ये ते बिल आणावं लागतात, ते बिल याच्यावरती ते निधी मंजूर करून घ्यावा लागतो. मंजूर म्हणजे विधानसभेच्या याच्यातून अधिवेशनातून त्या कामावरती पैसा उपलब्ध करून घ्यावा लागतो आणि तसा पैसा शासनाला उभा करावा लागतो आणि नंतर त्या कामाचे निधी आल्यानंतर कामाला सुरुवात म्हटल्यापेक्षा ते कामं जे काही अर्धवट स्थितीमध्ये आहेत ते कामं भविष्यामध्ये करण्यामध्ये गती या अधिवेशनाच्या माध्यमातून तशा तरतूद झाल्यानंतर तशा प्रकारचा निधी भविष्यामध्ये म्हणजे तसा होऊन त्या कामाला गती मिळते.
आपल्या विद्यमान आमदार जे आहेत ते वेळोवेळी या ठिकाणी सत्कार समारंभामध्ये असं म्हणतात की मतदारसंघामध्ये दादागिरी खपोली घेतली जाणार. नेमकी दादागिरी कोणाची, कोणाकडे रोष आहे?
मग तेच तर मला कळत नाही, दादागिरी कुठली दादागिरी? गेल्या तीस पस्तीस वर्षापासून इथं मग शिवसेनेचं साम्राज्य आहे. माननीय खासदार महोदय गेल्या तीन टर्म चार टर्म खासदार म्हणून निवडून आले. मी पंधरा वर्ष आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये काम. एक उदाहरण ते दादागिरीच. मग कुठे कार्यकर्त्यावर दादागिरी केली, कुठल्या अधिकाऱ्यावर केली, कुठल्या सामान्य नागरिकावर केली, उदाहरण तर द्या. तर तुम्ही आम्हाला चिमटे घेणार असाल आणि अंगावरती येणार असाल तर कार्यकर्त्याचा प्रतिक्रिया त्याच्यामध्ये येतात आणि तसं काही थोडंफार झालं त्या दिवशी, त्याच्यामुळे ती दादागिरी तो आता तुम्ही जाणकार मंडळी आहे, तुम्हालाही कळतं. याच्या अगोदर आम्ही जा म्हणजे माहिती अगोदर अशी परिस्थिती पंधरा वर्षात कोणाला गा मतदारसंघात विरोधकच समजलं नाही. तर सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न केला माननीय खासदार साहेबांचं मार्गदर्शन घेऊन. आणि त्यांनी कधी विरोधक कुठलाही माणूस आपल्या कार्यात आला तर आम्ही मतदारसंघात हा विरोधक आहे आपला कधी समजलंच नाही. प्रामाणिकपणे जनसेवा ईश्वरसेवा म्हणून काम करण्याचं काम केलं.
अनेक सत्कार समारंभामध्ये मागासवर्गीय आणि मुस्लिम समाजामुळेच खरात साहेब निवडून आले असे जाहीर भाषणामध्ये बोलले जाते.
आणि
पर्टिक्युलर मराठा समाजाला टार्गेट केलं जातो का? काय सांग?
एकीकडे असं बोलणं इथं काही तुमचे कुठले आम्ही राजकीय राजकीय जीवनामध्ये काम करत असताना कोणी आमचे काही बांधलेले हे नाही. मग सर्व जाती धर्माचे लोक आम्हाला आशीर्वाद दिला म्हणून आम्ही आमदार झालो. तीन टर्म खासदारमध्ये चार टर्म खासदार झाले, मंत्री झाले. इथं त्यांचे आपल्या कामावरची लोक नाहीत, त्यांना वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. आम्ही चांगलं काम करत असेल तर ते आमच्या पाठीमागं राहतात. कोणी चांगलं तू केलं असेल तुला मॅन्डेट दिला, तू आमदार झाला. पण केवळ एका जातीच्या भरोश्यावर या ठिकाणी कुठलाही लोकप्रतिनिधी निवडून येत नाही. सर्व जातीय समीकरण तुम्ही पाहिलं तर सर्व जाती धर्माचे लोक या लोकांचे आशीर्वाद भेटतात म्हणूनच आमच्यासारखे लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून येतात. म्हणून वैयक्तिक कुठल्या जातीनं केलं कुठल्या जातीनं केलं नाही हा म्हणायचा अधिकार कुठल्याच लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहे. सर्वच लोक जाती धर्माचे लोक या निवडणुकीच्या माध्यमातून आशीर्वाद देत असतात आणि तो त्यांचा अधिकार आहे आणि तो मान्य केला पाहिजे.
चालू असलेली रनिंग आमदारांची जी भूमिका आहे यावर पुढचं तुमची भूमिका काय असणार?
आम्ही आम्ही चांगल्या कामाला शंभर ना एकशे टक्के त्यांना सहकार्य राहील.
ज्या पद्धतीने वागताय.
तो जरी आमदार जर सीधा असला तरी बाकीचे त्यांना रिकामं प्रस्तुत देत नाही. म्हणून एखाद्या कुठेतरी काही चुकीची घटना किंवा काही त्यांच्या कृत्यांना वेगळे रिॲक्शन येण्याची शक्यता आहे. म्हणून कुठेतरी चांगल्या कामात आमचं विकास कामामध्ये शंभर टक्के त्यांना समर्थनच राहील. केवळ चुकीच्या पद्धतीने क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला तर तिथं निश्चित आम्ही लोकांना सत्य परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे कुठल्या आता एखाद्या कामाला गेले तर मग त्या कामाचं आम्ही त्या लोकांना माहिती द्याल. आमचे कार्यकर्ते प्रत्येक गावात आहेत, हे जर गेले तर मग ते काम कधी मंजूर आहे त्याचं सर्व पत्रासहित, मंजुरातीसहित, टेंडर सहित, तारखेसहित, म्हणजे एस्टिमेट कॉस्ट सहित त्या ठिकाणी आम्ही आमचं बोर्ड निश्चित आमचे कार्यकर्ते लावतो.
तो आपण आता आमदारकीला जवळपास दोन महिने होत आहे, तरी सुद्धा आपण गाव भेट देत आहे, आपले विकास कामाचे उद्घाटन चालू आहे. तर जो आमदार तुम्ही जेव्हा होते आणि आता माजी आमदार आहे, संपर्क तोच दिसतो, जनतेशी तुमची तीच नाळ जुळलेली आहे. पुढील पाच वर्षात काय असणार आहे आपली विकास कामाची भूमिका?
नाही, आता एकीकडे तुम्ही पाहिलं असेल की सरकार म्हणून सरकारमधून कामं आणायची असेल, सरकारी सरकारी पक्षातलं म्हणजे जे काही सरकार आपलं महायुतीचं सरकार आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे, आणि निश्चित पहिला म्हणजे प्राधान्य तर निश्चित कामाच्या बाबतीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी राहणार. मी जरी माजी आमदार असलो तरी या मतदारसंघामध्ये मला आमदार निधी खर्च करायचा अधिकार, म्हणजे आमदार निधीवरती माझा अधिकार नाही, परंतु शासना स्तरावरून जे काही निधी दिला जातो, मग पंचवीस पंधरा असेल, तांडावस्ती असेल, सामाजिक न्यायाचे पैसे असतील, पंच्याण्णव पाच असेल, क्षेत्रस्थ असतील, जलसंधारणची कामं असतील, मग वेळ प्रसंगी बजेटच्याही कामामध्ये निश्चित आम्ही पत्र देऊन त्या बजेटमध्ये प्रायोजित करण्यासाठीचे त्याचा पाठपुरावा करणं, जी शासनाच्या माध्यमातून कामं दिली जातील ती कामं आणण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आणि तुम्ही पाहिलं असेल मला काही थोड्याफार मतानं मतात म्हणजे पराजय माझा या ठिकाणी झाला. एक लाख लोकांनी आपल्याला मतदान दिले, ते एक लाख थोडी वाऱ्यावरती आम्ही सोडणार. त्यांच्या सुखदुःखात असेल, त्यांच्या विकास कामात असेल, विधायक कामात असेल, त्यांच्या कौटुंबिक अडीअडचणी असतील, तसं पाहिलं तर हे माझा परिवार समजा मी समजून काम करत होतो. तशाच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सर्व लोकांना सोबत घेऊन, आमच्या कार्यकर्त्याला प्रामाणिकपणे सोबत घेऊन त्यांच्यावरती कुठल्याही याच्यामध्ये अडचण आली किंवा कुठे अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरुद्ध वाच म्हणजे उभं राहण्याचं काम मला करावं लागणार. त्यांचं सामाजिक असेल, धार्मिक असेल, कौटुंबिक असेल, त्याही अडचणी मला या ठिकाणी सोडावं लागणार आहे. गावाच्या विकासासाठी सरकारच्या माध्यमातून चांगले कामं करायचं काम पडलं ते विधायक कामं करण्याचाही प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. म्हणून घरी बसून म्हणजे एकदा आपण घरी आपला तीस पस्तीस वर्षापासून वन साईड या ठिकाणी हे मायबाप जनता मला आशीर्वाद देते, माननीय खासदार साहेबांना देते. स्थानिक स्वराज्य निवडणुकी, स्थानिक पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका प्रत्येक निवडणुकीमध्ये सर्वांनी आम्हाला या ठिकाणी डोक्यावरती घेतलेलं, म्हणून आम्ही काही त्या लोकांना वाऱ्यावर थोडी सोडणार आहे. परंतु आता येणाऱ्या काळात भविष्यामध्ये मोठ्या ताकदीनं पुन्हा एकदा उभं राहण्याचं काम, संघटना पुनर्बांधणी करण्याचं काम, जे काही आमच्यापासून दूर गेले त्यांना जवळ आणण्याचं काम, काहीच आमच्या निवडणुकीमध्ये आमच्याकडनं चुका झाल्या असतील त्या भविष्यामध्ये होणार त्या चुका सुधारून आमच्या बोलण्यानं असतील, आमच्या कृत्यानं असेल, काही आमच्यापासून बरेच लोक बरेच म्हणणार नाही परंतु थोडेफार नाराजी काही कार्यकर्त्यामध्ये निर्माण झाली, ती सर्व पुसून त्यांच्या चुका आमच्या चुका झालेल्या सुधारून ते लोक भविष्यामध्ये आपल्या प्रवाहामध्ये कसे येतील याचाही प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि त्या लोकांना जवळ करून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, भविष्यातल्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही मोठ्या ताकदीने या ठिकाणी लढणार आहोत.
शिवसेना फुटीनंतर आपण पहिल्यांदाच आमदारकीला उभे राहणार, एक लाखाचं मताधिक्य आपल्याला मिळालं. असं असताना शिवसेनेचा जो म्हणजे तुमच्या बाजूचा पक्ष आहे तो ताकदीने आपल्या मतदारसंघातील जी जनता आहे ती दिसली, पण डोणगावच्या एका समारंभामध्ये तुम्ही एकाच स्टेजवर एका म्हणजे शेजारी लोकांना बसलेले दिसले. अशा वेळेस लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले की मग आपणच लढायचं का? अशा वेळेस तुम्ही जनतेला काय सांगाल?
नाही, खास करून त्या दिवसाचा जो किस्सा झाला तो काही तसा असा तो योगायोग झाला आहे, कारण की मी तिथं माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब, मी सुबोध भाऊ सावजी यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्त आग्राचं निमंत्रण त्यांचं होतं. बऱ्याच वेळा आम्हाला फोनवर त्यांनी विचारलं यावंच लागेल, माझा हा कौटुंबिक म्हणजे एक पारिवारिक कार्यक्रम आहे, त्यासाठी सर्व पक्षीय लोकांचं निमंत्रण त्या ठिकाणी होतं, त्यांनाही निमंत्रण दिलं होतं. काय झालं, मी आम्ही गेल्यानंतर स्टेजवर बसल्यानंतर खासदार महोदय बाजूला बसले, सुबोध भाऊ मधात आणि बाजूला मी बसले. नंतर त्या ठिकाणी विजयराज शिंदे होते, श्यामबाबू होते आणि नंतर ते आल्यानंतर तेही बाजूला बसले. आणि विजयराज शिंदे यांना पुसदला जायचं असल्यामुळे त्यांनी सांगितलं सुबोध भाऊ मी शुभेच्छा देऊन जातोय. मग ते उठले, भाषण केलं, शुभेच्छा दिले, ते निघून गेले. नंतर श्यामबाबूचं नाव सांगितलं, ते भाषणाला उठले आणि ते थोडे माझ्याकडे सरकले. एवढाच त्याच्यातला आहे. आणि फक्त काय बोलणं झालं नाही, त्यांनी तब्येतीची चौकशी केली, मीही केली, एवढंच त्याच्यात आमचं संभाषण झालं. तसं काही म्हणजे आता शेजारी येऊन बसल्यानंतर तर कुठलाही माणूस आता शेजारी बसल्यानंतर तर दोन शब्द बोलतो.
आता शेवटचा प्रश्न, या कामा मतदारसंघातील आणखी या पाच वर्षामध्ये कामासंदर्भात आणि आपल्याला एक जनता आमदार म्हणून या काही महिन्यांमध्ये किंवा वर्षामध्ये पाहणार असं एका मतदारसंघामध्ये सर्वांच्या मनामध्ये आहे, अशा वेळेस तुम्ही जनतेला आता काय आवाहन करणार आणखी कामासंदर्भात?
मी एकच आमच्या मायबाप जनतेला आवाहन करणार, कुठे हताश निराश न होता तुम्ही सर्वांनी म्हणजे एवढी मेहनत घेतली, एवढे परिश्रम निवडणुकीमध्ये घेतले, सर्वांनी झोकून देऊन या ठिकाणी काम केले आणि त्याच्यामध्ये निसटता विजय विरोधी आमदारांना या ठिकाणी मिळाला. म्हणून याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हताश निराश न होता मोठ्या ताकदीनं तुम्ही पुन्हा एकदा उभं राहण्यासाठी, मलाही आशीर्वाद देण्यासाठी किंवा माझ्या पाठीमागं जसं समर्थपणे तुमच्या पाठीमागं मी उभा राहणार आहे, परंतु मलाही तुमची साथ या ठिकाणी लागणार आहे. म्हणून तुम्हा सर्वांना एक माझी विनंती राहील, कुठल्याही कामाच्या विकास कामामध्ये आपल्या मतदारसंघामधील जसा मागचा फ्लो होता त्याच पद्धतीनं नाहीतरी थोडाफार गती याच्यामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री असल्यामुळं थोडं जास्त झुकतं माप आपल्याकडे होतं, म्हणून ते आता देवेंद्र भाऊ असले तरी शिंदेसाहेब बी आहेत, देवेंद्र भाऊ आहेत आणि अजितदादा पवार साहेब आहेत, संबंधित विभागाचे मंत्री सुद्धा सोबत आहेत. म्हणून कामं करण्यामध्ये आपल्याला कुठलीच अडचण जाणार नाही. तुम्हाला ज्या ज्या भविष्यातल्या ज्या ज्या विकासात्मक तुमच्या गावासंदर्भातल्या असतील, तुमच्या परिसरासंदर्भातल्या असतील, मतदारसंघाच्या संदर्भातल्या असतील, त्या त्या भविष्यामध्ये आपण निश्चित या सरकारच्या माध्यमातून कामं मंजूर करून आणणार आहे. आणि असे उदाहरणं बरेच आहेत की तुम्ही पाहिलं असेल की सिंदखेडाच्या मतदारसंघात माननीय खेडेकर साहेब पडल्यानंतरही बरेच कामं त्यांनी मंजूर करून आणले आणि तसे कामं होणार. म्हणून एक जनतेला मी आव्हान, माझी विनंती राहील, कुठल्याही गोष्टीला या पराजयाला खचून न जाता मोठ्या ताकदीनं आपण उभं राहा. मोठ्या ताकदीनिशी मी तुमच्या माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब असतील, मी असेल, सरकार असेल, हे सर्व ताकदीनिशी आपल्या पाठीमागं आहोत. आपण कुणावरती अन्याय आपल्याकडनं करायचा नाही आणि आपल्यावरती अन्याय होत असेल तर एक दोन वेळेस आपण त्या अन्यायाची जाणीव करून देण्याचा प्रयत्न समोरच्याला करू. पण जाणून बुजून जर कोणी चुकीच्या पद्धतीनं काही करत असेल तर निश्चित सैनिक आहोत, बाळासाहेबाचे आणि शिंदे साहेबांचे सैनिक आपण आहोत, याची जाणीव समोरच्यांनी ठेवावी ठेवावी आणि तशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये कोणी अंगावरती आलं तर निश्चित आम्ही आमच्या पद्धतीने त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. पण सत्य परिस्थिती केवळ दादागिरी आणि दादागिरी हा आमच्या रक्तात, तुम्हाला माहीत असेल की या ठिकाणी पंधरा वर्ष आमदार म्हणून काम करत असताना हा दादागिरीचा प्रश्न आला कुठे? आता याने कुठेतरी यांनी चिमटा घ्यायचा ना त्याला प्रतिकार केला म्हणून त्याला दादागिरी म्हणायचं. तुम्ही चांगलं काम करा, तुमचं स्वागत राहील. आम्ही चांगलं करत असेल किंवा आम्ही काही आणत असेल तर त्याचंही तुम्ही स्वागत केलं पाहिजे. आणि एकदा राहू द्या गुन्ह्या गोविंदानं, जसं अगोदर मतदारसंघात लोक राहत होते, विरोध जरी असला तरी तो आपल्याकडे आल्यानंतर त्याला मान सन्मान देणं, त्याचं काम ऐकून घेणं होत असेल तर त्याला सहकार्याचीच भूमिका ठेवून मी काम करण्याचा प्रयत्न केला. याच पद्धतीनं भविष्यामध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुणावर अन्याय करणं आपल्या स्वभावात नाही, कुणाही अन्याय होत असेल तोही खपवून घेणं आमच्या स्वभावात नाही. म्हणून गुन्ह्या गोविंदानं चांगल्या पद्धतीनं आपल्याकडनं लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्याकडनं कुणाला आपल्या कृत्यानं, आपल्या एखाद्या निर्णयानं कोणाला त्रास होईल याची काळजी त्यांनीही घ्यावी, मीही घेण्याचा प्रयत्न करेल. आणि त्या पद्धतीनं आपण येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून जे कामं येतील ते प्रामाणिकपणे जनहिताची कामं, राबवण्याचं काम करू, एवढा माझा त्यांना मैत्रीचा सल्ला राहील. एवढीच
ठीक.
Thank you, धन्यवाद.